जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यालयातील जलसंधारण विभागात गेल्या काही दिवसांपासून विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. विभागातील अधिकारी आणि कर्मचारी बेवारस झाले आहेत आणि कार्यालय एका शिपायाच्या भरवशावर चालत आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्ह्यातील जलसंधारण विभागाची परिस्थिती चिंताजनक बनली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातील जलसंधारण उपविभागीय कार्यालय बेवारस पडले आहे. एकट्या शिपायावर संपूर्ण कार्यालयाची जबाबदारी सोपवलेली आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे विभागातील दैनंदिन कामकाज ठप्प झाले आहे. निवडणुकीच्या प्रशासकीय कामकाजासाठी अनेक विभागातील अधिकारी व कर्मचारी दुसरीकडे नियुक्त करण्यात आले होते. मतदानानंतर बहुतांशांना त्यांच्या मूळ विभागात परत पाठवण्यात आले, परंतु जलसंधारण विभागातील काही अधिकारी व कर्मचारी अद्याप त्यांच्या कार्यालयात परतलेले नाही. ग्रामीण भागातील जलसिंचनासारख्या महत्त्वपूर्ण कामांवर त्यांचा विपरीत परिणाम होत आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे कुठेतरी मनमानी कारभार सुरू असल्याचा संशय निर्माण झाला आहे. यासंदर्भात जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने लक्ष घालणे क्रमप्राप्त ठरणार आहे. विभाग प्रमुखांनाही आपल्या अधिकाऱ्यांची उपस्थिती सुनिश्चित करण्याची गरज निर्माण झाली आहे.